नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज छान अशी आपण हरभऱ्याची म्हणजे चण्याची हरभऱ्याची डाळ ही भिजत घातलेली आहे. तर आता ह्या डाळीची आपण चटणी बनवणार आहोत. तर ती कशी बनवतात डाळीची चटणी मी तुम्हाला दाखवत आहे. तर त्याच्यासाठी बघा, ही पहिली डाळ आपण धुवून घेणार आहोत प्रथम. अशी स्वच्छ अशी चांगली आता डाळ आपण धुवून घेऊ. मग तर छान अशी डाळ मी ही धुवून काढते. मग ही चांगली अशी चांगली डाळ भिजवून घ्यायची. डाळ भिजल्यामुळे मग अशी छान अशी दळून घ्यायची आहे आता ही डाळ आपल्याला. ही बघा, स्वच्छ अशी डाळ आपण छान अशी चण्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. आता हे बघा मैत्रिणींनो, त्यासाठी आपण क-, काय काय साहित्य घेतलेलं आहे डाळीची चटणी बनवण्यासाठी. तर हे बघा, कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर चिरली आहे, कांदा घेतलेला आहे, चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि, अ, कढीपत्ता, लसण आणि धणे आणि त्याच्यात थोडेसे जिरे. आता हे साहित्य आपण घेतलेलं आहे आणि हा हिंग घेतलेला आहे, हिंग बी टाकायचा आहे चटणीमध्ये. तर हे बघा, हे साहित्य आपण घेतलेलं आहे. अ, थोडं लाल तिखट आणि हळद बी मी टाकणार आहे, मीठ बी. तर आता हे साहित्य घेतलं आहे. तर आता आपण ही डाळ दळून घेणार आहोत. तर चला आता डाळ दळून मिक्सरमध्ये घ्यायची आहे आपल्याला. ते मिक्सरमध्ये डाळ दळणार आहोत आणि ह्या हिरव्या मिरच्या ह्या डाळीमध्ये आपण अशा हिरव्या मिरच्यासुद्धा दळून घेणार आहोत डाळीमध्ये. आणि आबडधोबड दळण्यासाठी हे जिरे आणि धनेसुद्धा त्याच्यात दळून घेणार आहोत. धने जिरे हे असे मिक्सरमध्ये बारीक असे आबडधोबड दळायचे. आणि लसण बी त्याच्यात आपण टाकलेलं आहे दळायला. तर हे सगळं अजून मीठ टाकायचं आहे आपल्याला. हे बघा मीठ. आता हे सगळं आपण दळून घेऊ.
चला आता मिक्सरमध्ये. तर ही बघा मैत्रिणी, हरभऱ्याची डाळ अशी आपण चांगली ही दळून घेतलेली आहे, आबडधोबड, अशी बारीक नाही, आबडधोबड दळायची जरा. तर ही आबडधोबड डाळ दळलेली आहे. त्याच्यासाठी थोडंसं पाणी वरून टाकण्यासाठी, तर हे त्या डाळीचं पाणी आणि ही डाळ. तर चला आता आपण कशी बनवायची चटणी मी ते तुम्हाला दाखवते. तर मैत्रिण मैत्रिणी आता आता प्रथम आपण तवा ठेवणार आहोत. तर आपण तवा तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर आता आपण ही चण्याच्या डाळीची चटणी कशी बनवतात ते दाखवते. तर त्याच्यासाठी बघा आपण थोडंसं हिंग टाकायचं आहे तेलामध्ये आणि त्याला अशी चांगली हे येऊन द्यायची. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकणार आहोत. आता कढीपत्ता टाकल्याच्या नंतर आपण कांदा टाकणार आहोत. असं कांदा कांदा कारण चांगला असा लालसर ब करून घ्यायचा. कांद्यावर थोडंसं मीठ टाकणार आहे चवीनुसार. आणि छान असा कांदा आता चांगला असा कांदा लाल करायचा. हरभऱ्याच्या डाळीची चटणी, कोणी चण्याची बी डाळ म्हटल्या जातं. तर आता कशी बनवतात ते तुम्हाला मी दाखवते. आता हा कांदा मस्त परतून घ्यायचा, असा चांगला गरा गरा हलवून घ्यायचा. म्हणजे चांगला कांदा नरम झाला तर एकदम छान असं छान लागते. आता कांदा आपला चांगला हे होत आहे. तर आता आपण काय टाकणार आहोत त्याच्यात, अजून आता आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये हे बघा लाल तिखट, थोडं लाल तिखट टाकणार आहोत. आता लाल तिखट टाकल्यानंतर थोडीशी हळद, मीठ, हळद, लाल तिखट. आता हे लाल तिखट चांगलं असं हे करून घ्यायचं, छान असं परतून घ्यायचं. मग त्याच्यानंतर काय टाकणार आहोत आपण आता, असं छान परतल्यानंतर त्याच्यावर टाकणार आहोत आपण ही डाळ. आता ही डाळ आपण टाकली ना, ही छान अशी हलवून घेणार आहे. छान अशी मस्त चांगली परतून घ्यायची एक जीव कांदा, डाळ, कढीपत्ता. आणि मैत्रिणींनो काय काय टाकलं मी ते सर्व तुम्हाला चटणीत ते दाखवलेलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघा जा. तर आज आपण हरभऱ्याच्या डाळीची तोंडाला चव वाढवणारी अशी चांगली खरपूस आणि छान अशी चटणी आज बनवत आहोत. तर आता बघा मैत्रिणी, याच्यावर परत काय टाकणार आहोत आपण, ही कोथिंबीर. आता आपण कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर वरून का टाकली, कारण आपण कोथिंबीर नंतर टाकली कारण ती शिजते बी आणि तिचं छान असं खायला चांगली वाटते. तर आता ह्या चटणीवर आपण झाकण ठेवणार आहोत. प्लेट म्हणजे त्या हरभऱ्याची डाळ शिजलेली जाईल, शिजल्या जाईल आणि नरम होईल आणि अशी मोकळी मोकळी ही चटणी बनल्या जाणार आहे. तर आज आपण हरभऱ्याची चटणी कशी बनवतो, क-, कशी बनवली आहे ती तुम्हाला दाखवली. मैत्रिणींनो तुम्ही खा, इतरांना बी करून चारा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता याच्यावर मी झाकण ठेवते. हे बघा मैत्रिणींनो, आपण चला आता झाकण काढून बघूया. तर हे बघा आपली चटणी अशी छान अशी मोकळी मोकळी अशा हरभऱ्याच्या डाळीची चटणी तोंडाला चव वाढवणारी आणि एकदम सुकी आणि एकदम मस्त अशी चटणी आपण बनवलेली आहे, चविष्ट. तर आता अशी आपण हलवून घेणार आहोत उलथणीने एकदा. हे बघा कशी मोकळी मोकळी झालेली आहे. तुमच्या पद्धतीनेच तुम्ही तेल टाकायचं, मीठ टाकायचं चवीनुसार. आता आपण याच्यात काय काय टाकलं, कसं टाकलं मी तुम्हाला सर्व दाखवलेले आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही चटणी अशी मोकळी मोकळी करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. आणि ही चटणी ज्वारीच्या भाकरीबरोबर, पोळीबरोबर तर अतिशय चांगली लागते. ही बघा माझ्या हरभऱ्याच्या हरभऱ्याच्या डाळीची चटणी. हरभऱ्याच्या डाळीला चण्याची डाळ म्हटलेलं आहे. तर आता आपण शिजली का नाही बघणार आहे दाबून डाळ. हे पहा, कारण डाळ आपण जास्त वेळ भिजवली ना, कमीत कमी चांगला अर्धा एक तास झाला डाळीला भिजून, मग त्याच्यामुळे काय लवकर शिजते डाळ.
आणि अशी चटणी कशी डब्याला बी नेता येते, कुठे प्रवासात बी नेता येते. चांगली जर तेल टाकून खरपूस अशी चटणी चांगली तळले तर डब्याला नेता येते प्रवासामध्ये आणि आपणही कामावर वगैरे कुठे बी नेऊ शकतो, मुलांना बी डब्यावर देऊ शकतो. अशी खरपूस अशी छान अशी मी आज हरभऱ्याच्या डाळीची चटणी बनवलेली आहे. ती कशी बनवली आहे तुम्हाला दाखवलेली आहे, त्याच्यासाठी काय काय घेतलेलं ते बी दाखवले. तो मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुढची रेसिपी मी लवकरात घेऊन येणार आहे. नंदिनी रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आता आपण परत एकदा पलटी मारणार आहोत चटणीला. तर ह्या प्रकारे अशी मस्त मोकळी अशी छान अशी चटणी आपली तयार झालेली आहे चण्याच्या डाळीची. झटपट अशी डब्याला नेण्यासाठी, प्रवासात नेण्यासाठी तर ह्या पद्धतीची चटणी मी केलेली आहे. तुम्ही करा, चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, खाऊन बघा. पौष्टिक अशी छान हरभऱ्याच्या डाळीची चटणी. चण्याची डाळ आणि हरभऱ्याची डाळ एकच. मैत्रीण एकदम मोकळी मोकळी झालेली आहे. हे बघ, एकदम मोकळी अशी, हे बघा, एकदम मोकळी चटणी तयार झाली. तर हे बघा मैत्रिणी, आपली चण्याच्या डाळीची म्हणजे हरभऱ्याच्या डाळीची चटणी तयार झाली. तर खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. खायला चांगले आणि चवदार.